कोकणातली एक साधी पण हृदयाला भिडणारी चार दिवसीय ट्रिप. या ट्रिपचे दोन दिवस तर प्रवासातच जाणार होते, पण त्या प्रवासातही काही खास क्षण होते. गावाची ओढ लागली होती आणि त्यात कोकणातला पावसाळा, मन अगदी भिजून गेलं होतं. पॅकिंग सुरू केलं, पण आमची क्रिशा काही पॅकिंग करू देईना. मग मी तिची खास मैत्रीण मायराकडे घेऊन गेले. त्या दोघी मस्त खेळत होत्या. त्यांचं नातं असं आहे ना, तुझं माझं जमेना आणि एकमेकींशिवाय करमेना. पुन्हा चार दिवस त्या भेटणार नव्हत्या, म्हणून त्या अगदी मनसोक्त खेळत होत्या. तिकडून घरी आलो, पाहिले तर क्रिशाचे काही पार्सल्स आले होते, तर त्याच्यासोबत ती पुन्हा थोडा वेळ खेळली आणि खेळून खेळून मग ती थकली आणि झोपून गेली. त्यानंतर मी घेतलं डिनर बनवायला, कारण आमची ट्रेन जी होती ती रात्री दहाची होती, त्यामुळे लवकर जेवून आम्हाला निघायचं होतं. त्यासोबत मला घरात पेस्ट कंट्रोलसुद्धा करवून घ्यायचं होतं आणि पेस्ट कंट्रोल करून मग निघायचं होतं. घरात जसं पेस्ट कंट्रोल चालू झालं तसं मी सतीश आणि क्रिशाला मायराकडे पाठवलं. तिथे ती मस्त खेळत होती. पेस्ट कंट्रोल आवरल्यावर मीही गेले. मायराला बाय बाय केलं आणि आमचा प्रवास सुरू झाला. ऑटो, ट्रेन असं सगळं करत आम्ही फायनली जिकडून आम्हाला मेन ट्रेन पकडायची होती गावी जाण्यासाठी त्या स्टेशनला पोचलो आणि बघता बघता आमची ट्रेन आलीसुद्धा. आम्ही ट्रेनमध्ये बसलोसुद्धा, पण आमचं जे तिकीट होतं ते टू टियर ए सीचं होतं. अंधार आणि कर्टन्स पाहून क्रिशा एवढी घाबरली की ती काही केल्या झोपेनाच. अशा प्रकारे क्रिशा ह्याआधी प्रवासात कधीच रडली नव्हती, त्यामुळे मलाही भीती वाटत होती मी कसं हँडल करू, तिला काहीच कळत नव्हतं. पण कसंबसं करून ती दीडच्या दरम्यान झोपून गेली आणि झोपली ती सकाळी डायरेक्ट उठली जेव्हा आम्ही सावंतवाडी स्टेशनला पोचलो. त्यामुळे नंतर ती फार खुश होती, कारण प्रकाश होता सगळीकडे आणि काही ना काही नवीन दिसत होतं. तिथे आम्ही रिक्षा केली आणि घरी पोचलो. घरी पोचल्या पोचल्या आईने तिची नजर काढली, जे नेहमीप्रमाणे असतं. नजर काढली आणि त्यानंतर आम्ही घरात गेलो. तिथे वातावरण एकदम स्वर्ग सुखासारखं. पाऊस, हिरवळ आणि घरगुती प्रेमळ जेवण, मन पूर्णपणे भरून आलं. कधी चिकनवड्याचा बेत तर कधी अळूचं फतफतं, कधी रानातल्या पालेभाज्या तर कधी चवळीचं सांबार. आणि रोज सकाळी उठल्यावरती जी पौष्टिक असायची आईच्या हातची चुलीवरची पेज. सकाळी पेजेशिवाय दिवस सुरू होणं शक्यच नसायचं, कारण दिवसभराचं जे टॉनिक आहे ते या पेजेतून मिळायचं. शेतीची कामं सुरू होतीच. पावसात भिजून ती कामं करणं म्हणजे एक वेगळीच मजा. मी काही तेवढी शेती लवर नाही आहे, पण सतीशला ते फार आवडतं. तर त्याला ती शेतीची जी उपकरणं आहेत ती चालवणं, पावसात भिजून काम करणं, या सगळ्या गोष्टी फार आवडतात. तर त्यामुळे तो मनसोक्त एन्जॉय करत होता आणि आम्ही फक्त कडेवर उभं राहून पाहण्याचं काम करत होतो. क्रिशा तिकडे मस्त रमली होती, कारण तिच्या आतूची मुलं होती, म्हणजे तिचा दीदी आणि दादासुद्धा होते.
डॉगीज होते, कॅट होते, तर या सगळ्यात ती छान रमलेली होती. त्यांच्यासोबत खेळणं, मस्ती करणं हे तिचं चालूच होतं. पण आम्ही कुठेही गेलो तरी आमचं आईस्क्रीम काही सुटत नाही. शेतीसाठी काही खरेदी करायची होती म्हणून सावंतवाडीत थोडं फिरणंही झालं. चार दिवसात खूप काही केलं आणि ते कधी संपलं कळलंच नाही. या ट्रिपमधला सावंतवाडीतला हा शेवटचा फेरफटका होता, त्यामुळे आम्हाला मालवणी खाजं जे मिळतं ते आजच घेऊन जायचं होतं. त्याशिवाय आमची कोकणातली ट्रिप अपूर्ण असते, म्हणून मग आम्ही खाजं घ्यायला गेलो. आम्हाला जेवढं पाहिजे होतं तेवढं खाजं घेतलं आणि घरी जाण्यासाठी निघालो. परतीचा दिवस उजाडला, पण यावेळी विशेष आनंद होता तो म्हणजे आई बाबा आमच्यासोबत मुंबईला येणार होते. क्रिशा यावेळी ट्रेनमध्ये बिलकुल घाबरली नव्हती. आई बाबा असल्याने ती मस्त एन्जॉय करत होती. तिला झोपायचंच नव्हतं. ना ती स्वतः झोपत होती ना कोणाला झोपू देत होती. तिचं स्वतःचं मस्त असं एन्जॉय चालू होतं. जसं काही कोकणच्या स्वर्गातून निघताना तिचंही मन आनंदाने भरून निघालं होतं. बघता बघता सकाळ झाली होती आणि आम्ही मुंबईला पोचलो होतो आणि पुन्हा तेच धकाधकीचं मुंबईचं जीवन सुरू झालं. पण मनात मात्र कोकणाची शांती, पावसाचा गारवा आणि आईच्या हातचं जेवण अजूनही साठवून ठेवलं आहे. ही होती आमची साधी पण खास कोकण ट्रिप. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कोकण ट्रिपच्या आठवणी असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा.